घरोघरी गोडाचा नैवेद्य तर गणपतीमध्ये बनवलंच जातो, पण त्याचसोबत जर कुटुंब मोठं असेल तर झणझणीत तिखट नाश्तेसुद्धा बनवले जातात. तर त्याचकरिता मंडळी आज मी 1 किलो कडधान्याची मस्त झणझणीत तिखट चमचमीत अशी मिसळ बनवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्ही आरामात बनवू शकता. साहित्यांची सगळी यादी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, म्हणून व्हिडिओ स्किप करू नका मधून मधून, जर तुम्हाला ही रेसिपी मस्त अशी बनवायची असेल तर. तर सर्वात आधी मिक्स कडधान्य घेतलेले आहेत 1 किलो, म्हणजे भिजवलेले 1 किलो आहेत, म्हणजे न भिजवलेले तुम्ही अर्धा किलो घेऊ शकता. मिक्स भेळ आहे. त्यासोबत 10 कांदे मीडियम साईजचे, 5 टोमॅटो आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या. आता स्वच्छपणे आधी कडधान्य धुवून घ्या आणि प्रेशर कुकरमध्ये आपल्याला शिजवायचं आहे. मी 2 टप्पे करणार आहे, कारण माझा कुकर तेवढा मोठा नाही आहे की 1 किलो कडधान्य याच्यामध्ये बसतील, म्हणून पाणी बघा वरून 1-1.5 इंच लेवल सोडायची आणि तितपत पाणी आणि कडधान्य, त्यासोबत चवीपुरतं मीठ घालायचं आहे. 2 चमचे मी घालतीये प्रत्येक फेरीला. मिठाचा अंदाज बघा, आता जर घालताय तर नंतर आपल्याला कमी घालायचं आहे आणि 10 मिनिटं प्रेशर कुक करायचं आहे. झालेत इथे कडधान्य. एकदम सोप्या पद्धतीने मी बनवायचा प्रयत्न करतेय, म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे तुम्हाला आरामात बनवता येईल. आणि येस, तुम्हाला खरंच आरामात बनवता येईल. प्रमाण एकदम परफेक्ट आहे, फक्त काळजी घ्या, चटके वगैरे स्वतःला लावून देऊ नका. तर इथे कडधान्य आपले उकडून झालेले आहेत. आता देऊया फोडणी. तर इथे जास्ती प्रमाणात तेल घ्यायचं, मी डायरेक्ट कॅननी होते जेव्हा मोठं जेवण असतो तेव्हा. आणि याच्यामध्ये सगळे गरम मसाले घालायचे आहेत. तेजपत्ता 2 चमचे, जिरपूड, मोठी वेलची, छोटी वेलची, दालचिनी, चक्रीफूल, जावित्री हे सगळं घालायचं आहे. काळी मिरी आणि लवंगासुद्धा घालायचे आहेत. त्यानंतर कांदे घालायचे आहेत. सावकाश जरा काळजी घेऊन घाला, कारण तेल खूप गरम आहे. कांदे इथे खूप मी बारीक चिरून घेतलेले आहेत. मिसळ असो, पावभाजी असो, कांदा पूर्णपणे शिजवायचा असतो, गोडटपणा बिलकुलही राहिला नाही पाहिजे. 10 मिनिटं परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी ठेचलेली हिरवी मिरची आणि 3 चमचे भरून आलं आणि लसूण घेतलेलं आहे. भरून 3 मोठे चमचे, तुम्ही प्रमाण बघू शकता. आता घालायचं आहे याच्यामध्ये चॉप टमॅटो. इथे 5 टमॅटो घेतलेत मीडियम साईजचे आणि छानपैकी आपल्याला तेलावर शिजवायचं आहे. असा रंग येईपर्यंत, गुलाबी ठेवायचा नाही आहे, असं चॉकलेटी झालं पाहिजे. याच्याने कांदा आणि टमॅटोचा पूर्णपणे गोडटपणा निघून जातो. आता याच्यामध्ये मेन साहित्य घालायचे म्हणजे आपले मसाले. तर इथे 1 चमचाभर मी आधी हळद घेतलेली आहे, Simply Swadisht हळद आहे. आणि सुरुवातीला 1 2 3 4 5 आणि 6 चमचे Simply Swadisht आगरी मसाला, 2 चमचे धणेपूड, 2 चमचे जिरपूड आणि 1 मोठा चमचा म्हणजे 1 चमचा भरून Simply Swadisht गरम मसाला. हे सगळे साहित्य घालून आधी आधी थोडंसं मिक्स करा. मग तुम्हाला अंदाज वाटेल का थोडासा जर मसाला वगैरे कमी आहे रंगाने, मला असं वाटतंय, म्हणून पुन्हा याच्यामध्ये मी 1 चमचाभर Simply Swadisht आगरी मसाला घालतीये आणि 2 चमचे भरून काश्मीरी लाल मिरची पावडर रंगासाठी.
तर मसाल्याचं प्रमाण लक्षात ठेवा, लिहून दिलेलं आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये, चेक करा नंतर. तर हे बघा मस्त मसाला तयार झालेला आहे. 2 चमचे साखर घालायची आहे, चवीपुरतं मीठ म्हणजे फक्त या मसाल्यापुरता मीठ घातलंय आपण.
वरती तरी येण्यासाठी आपण याच्यामध्ये साखर घातली आहे.
आणि आता याच्यामध्ये आपण घालूया सुकं खोबरं. तर मूठभर घेतले बघा, 2 वेळा घेतले, पण तेवढा व्हिडिओ कट झालाय म्हणून दाखवू शकले नाही. 2 मूठ सुकं खोबरं घालायचं आहे पिसलेलं आणि पाणी घालायचं आहे नंतर. पाणी बघा, जेवढी तरी किंवा पातळ मिसळ हवी आहे त्यानुसार तुम्हाला पाणी घालायचं आहे. तर मी इथे 2.5 ते 3 बॉटल पाणी घेतलेलं आहे, छोटी बॉटल जी असते ती. आणि आता मस्तपैकी उकळी घ्यायची आहे. उकळी झाल्यानंतर काय मस्त दिसते बघा, आणि तरी तर काय विचारूच नका, नंतर तुम्हाला कळेलच शेवटी. तर आपला मसाला तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत आपले उकडलेले कडधान्य म्हणजे भेळ. मग काय, यानंतर पुन्हा घालायची एक छोटीशी उकळी, म्हणजे छान चांगलीच उकळी आली पाहिजे बरं का.
जेवायला पण मिसळ पाव होतोय.
मस्त सुगंध सुटला, आता काय दाखवू तुम्हाला. चला तर इथे आपली मिसळ तयार आहे मंडळी. सध्या तुम्हाला तरी दिसणार नाही कारण गरम आहे. गरम उकळी येताना कधीही तरी वगैरे दिसत नाही, त्यासाठी झाकण देऊन ठेवावा लागतो थोडा वेळ आणि त्यानंतर कळतं की तरी बघा कशी सुटली आहे, जबरदस्त. आता बारीक चिरलेली कोथिंबीरनी गार्निश करा आणि गरमागरम मिसळ सर्व करा. मिसळ सर्व करताना त्यासोबत जो फरसाण असतो तो फरसाण, कांदा, लिंबू आणि पाव हे मॅन्डेटरी आहे बरं का. आणि ही तयार झाली आपली मस्त झणझणीत म्हात्रे मिसळ, एकदम Simply Swadisht आगरी मसाल्यामध्ये बनवलेली. तर नक्कीच ट्राय करा मंडळी आणि मला कळवा की कशी वाटली. आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.